नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech YouTube चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, समजा काही कारणास्तव आपल्या मोबाईलमध्ये नेटवर्क नाही आहे, आपल्याकडे इंटरनेट नाही आहे, तर त्यामुळे आपल्याला ऑनलाईन देखील राहता येत नाही आहे आणि आपण एखाद्या व्यक्तीला येथे कॉल देखील करून त्यांच्याशी गप्पा मारू शकत नाही. तसेच आपण येथे गाणी ऐकून देखील आपलं झालेलं आहे, आपल्याला आता गाणी ऐकून कंटाळा आलेला आहे. तसेच आपल्या मोबाईलमध्ये एखादा मूव्ही किंवा काही व्हिडिओज बघायला देखील नाही आहेत. तसेच आपल्या मोबाईलमध्ये टाइमपास करण्यासाठी एखादा व्हिडिओ गेम देखील नाही आहे. तर अशा वेळी आता आपला जो वेळ आहे तो आपण कसा घालवायचा, आता आपण काय करायचं, त्याकरिता मी आता एक तुम्हाला उत्कृष्ट एक उपाय सांगत आहे जो कोई की ह्या आपल्या मोबाईलमध्ये इनबिल्टच आहे. तर त्याकरिता मी आता येथे माझं क्रोमचं जे ब्राउझर आहे ते येथे ओपन करत आहे. क्रोमचं ब्राउझर ओपन केल्यानंतर तुम्हाला येथे पाहू शकता की वरती नो इंटरनेट कनेक्शन असा आलेला आहे, म्हणजेच मी इंटरनेटला कनेक्ट येथे नाही आहे. आता तुम्हाला येथे काही येथे सर्च ऑर टाईप you R एलमध्ये काही येथे सर्च करायचं आहे. मी सध्या इथे यूट्यूब सर्च करत आहे आणि यूट्यूबवर येथे क्लिक करत आहे. तर तुम्ही ह्या इन स्क्रीनवर येऊन पोहोचाल की नो इंटरनेटच्या. त्यानंतर तुम्हाला वरती एक ड्रॅगनचं एक चिन्ह दिसत आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की येथे एक व्हिडिओ गेम येथे ऑटोमॅटिकली सुरू झालेला आहे. तो आपल्याला असा आपण खेळून येथे टाइमपास येथे करू शकतो, आपला वेळ घालवू शकतो. जरी देखील आपल्याकडे येथे इंटरनेट नसेल, मोबाईलमध्ये नेटवर्क नसेल, तरी देखील आपण या गेमचा वापर करून येथे आपला जो वेळ आहे येथे स्पेंड करू शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे ह्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या मोबाईलमधील क्रोम ब्राउझरमध्ये इनबिल्ट जो व्हिडिओ गेम खेळण्याचा ऑप्शन आहे तो कसा वापरायचा ते शिकलेलो आहोत. धन्यवाद मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. या व्हिडिओला Like, Comment आणि Share करा. तसंच आपल्या चॅनलला Subscribe करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.